श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दाक्षायणी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत उपवासाची मिसळ. त्यासाठी लागणारे आपल्याला नायलॉनचा साबुदाणा, तिखट, मीठ, कट केलेली हिरवी मिरची, साखर, शेंगदाण्याचे पावडर, उकडलेला बटाटा आणि ओले शेंगदाण्याचे दाणे आणि रेडीमेड साबुदाण्याचा चिवडा, फोडणीसाठी तेल आणि प्लेट सजवण्यासाठी चिप्स, दही, लिंबू. सर्वात अगोदर आपण गॅसवरती पॅन ठेवूया. तर थोडंसं तेल टाकूया. थोडी कट केलेली हिरवी मिरची, तुम्ही थोडीशी जिरं, कोथिंबीरही टाकू शकता, कारण तुमच्या उपवासाला चालत असेल तर टाकू शकता. हा उकडलेला बटाटा टाकायचा. यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. हे आपली बटाट्याची चटणी झाली तयार. हे आपण काढून घेऊया. आता बटाट्याच्या पातळ भाजीसाठी आपण यात थोडी मिरची पावडर, 2 चमचे शेंगदाण्याची पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून थोडं पातळसर करून घेऊया. आता यात थोडंसं तेल टाकू बटाट्याची पातळ भाजी बनवण्यासाठी. तर तर्री येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर टाकायची. तुम्ही फोडणीला जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता टाकू शकता, तुमच्या उपवासाला चालत असेल तर. थोडंसं पाणी टाकायचं. आणि हे पातळ बॅटर केलेलं हे त्यात टाकून द्यायचं. मिक्सरमधून थोडीशी हिरवी मिरची, कट केलेली हिरवी मिरची बारीक करायची. यात हे ओले शेंगदाणे आहेत. आता सध्या बाजारात ज्या शेंगा येत आहेत त्यापासून काढलेले हे शेंगदाणे आहेत. याच्यात थोडीशी भरड काढायची. आता हे मिक्सरमधून अशी भरड काढली आपण याची, अशी भरड काढली. ही भरड आपण त्या पातळ भाजीमध्ये, जे आपण रस्सा भाजी बनवणार आहोत बटाट्याची, त्यात टाकायची.
आणि याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता यामध्ये बटाट्याची आपण जी चटणी तयार केली त्या त्या मिसळमध्ये टाकायची. थोडासा साबुदाणा टाकायचा, थोडा नायलॉनचा साबुदाणा टाकायचा. आणि हे पण बटाट्याची पातळ जी भाजी केली ती याच्यामध्ये टाकायची. परत यामध्ये बटाट्याचा चिवडा, हा नायलॉन साबुदाणा, यात थोडंसं दही टाकायचं, थोडी साखर टाकायची आणि थोडंसं मी थोडं लिंबाचाही वापर केलेला आहे. यात थोडं लिंबू पिळायचं. ही मिसळ अशी सजवायची. एकदम झणझणीत आणि तेज मिसळ आपली तयार. उपवासाची ही मिसळ तयार. ही मिसळ माझ्या दीदीला फार आवडते. ती प्रत्येक वेळी प्रत्येक पदार्थ आवडीने खाते. ही झाली आपली उपवासाची मिसळ तयार. धन्यवाद. करून बघा आणि खाऊन बघा.